स्वागत आहे आणि आता एक मोठी ब्रेकिंग न्यूज समोर येते. एसटी कर्मचाऱ्यांच्या संपाबाबत सुनावणी सुरू झाली आहे. राज्य सरकार वकील नायडू बाजू मांडतायत. या क्षणाची महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. त्रिसदस्यीय समितीचा प्राथमिक अहवाल कोर्टासमोर सादर करण्यात आलाय, ज्यात पंचवीसशे दिवाळी बोनस आणि वेतनवाढ बाबत माहिती राज्य सरकारने मांडली आहे. तर विलिनीकरण शिवाय कोणकोणत्या गोष्टी देण्यात आल्यात हे वाचून दाखवलं जात आहे. न्यायाधीश वराडे अहवालाचं वाचन करतायत. यात पगारवाढ दोन ते तीन टक्के प्रतिवर्षी होणार असल्याचं कळतंय. तर पगारवाढ ही प्रमुख मागणी नव्हती, विलिनीकरण हा मुद्दा मांडला होता. एकोणपन्नास कर्मचाऱ्यांच्या आत्महत्या झाल्या आहेत आणि एकूणच या सर्व गोष्टी या ठिकाणी मांडल्या जात आहेत आणि आता सुनावणीला सुरुवात झाली आहे. एसटी कर्मचाऱ्यांच्या संपाबाबत ही सुनावणी सुरू आहे. संपूर्ण महाराष्ट्राचं या सुनावणीकडे लक्ष लागलेलं आहे. गेल्या अनेक दिवसांपासून एसटी कर्मचारी हे आपल्या मागण्यांसाठी आंदोलन करतायत. पगारवाढ करून देखील ते आंदोलन करता करतायत, कारण त्यांना शासनात विलिनीकरण करून हवंय. मात्र तर या संपादरम्यान एकोणपन्नास कर्मचाऱ्यांनी आपले जीव गमावलेत.